विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र राज्यातील राज्यस्तरीय पात्रता परीक्षा सेट एक्झाम जी आहे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाद्वारे यू जी सी अंतर्गत जे सेट एक्झाम आयोजित केली जाते, तर दोन हजार चोवीससाठीची जी सेट एक्झाम आयोजित करण्यात आली होती, सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ही एक्झाम कंडक्ट करण्यात आली होती. तर त्याच्याच परीक्षेसंदर्भातलं सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सहाय्यक प्राध्यापक पदासाठी राज्यस्तरीय पात्रता परीक्षा आयोजित केली जाते. एकोणचाळीसव्या सेट परीक्षेचे आयोजन जे आहे तर ते सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले होते. सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास जे आहे तर त्यांचे आरक्षण लागू करावे किंवा तसे याबाबत मार्गदर्शन पण पत्रव्यवहार सेट परीक्षा विभाग, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांचे पुणे यांच्याकडून महाराष्ट्र शासनाच्या शासनास करण्यात आला आहे. शासनाकडून मार्गदर्शन प्राप्त झाल्यानंतर त्यानुसार कार्यवाही करण्यात येईल. परंतु सेट परीक्षेचा निकाल लवकरात लवकर जाहीर करण्याच्या दृष्टीने सेट परी विभाग नव्याने एस सी बी सी प्रवर्गात समाविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांकडून त्यांच्या प्रवर्गाची माहिती मागवण्यात येत आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांना कळवण्यात येते की महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयकरता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस अन्वये जे विद्यार्थी एस सी बी सी प्रवर्गात समाविष्ट झाले आहेत अशा विद्यार्थ्यांना SET exam dot U N I Pune dot A C dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या form for S C B C candidate या शीर्षकांतर्गत उपलब्ध असलेला अर्ज भरण्यासाठी एकोणवीस सात दोन हजार चोवीस ते पंचवीस सात दोन हजार चोवीसपर्यंत मुदत देण्यात आली होती. परंतु महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी होत असलेल्या अतिवृष्टीमुळे काही विद्यार्थ्यांना मुदत मुदतीत अर्ज भरणे शक्य झाले नसल्याने त्यांना मुदतवाढ देऊन सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्हाला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. S C B C पर एस ई बी सी प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना आरक्षणाच्या बाबत महाराष्ट्र शासनाकडून मार्गदर्शन प्राप्त झाल्यास नंतर सदर मार्गदर्शनाच्या अधीन राहून दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या सेट परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात येईल. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर हे होतं U G C SET exam जी आहे दोन हजार चोवीसची, त्याच्या संदर्भातलं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडनं आलेलं हे अपडेट आहे. तरी तुम्ही जर सेट एक्झामची परीक्षा दिली असेल तर तुमच्या जे ॲन्सर सी ॲट आहे म्हणजे रिस्पॉन्स शीट जी आहे तर ती उपलब्ध झालेली आहे, परंतु त्याचा निकाल बाकी आहे. तर तो निकाल जो आहे ते लवकरात लवकर लावण्यात येईल. याच्या प्र त्याचा निकाल आल्याच्यानंतर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब कर करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून ठेवा. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. तर तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला पण शेअर करून ठेवा. धन्यवाद.